या कार्यक्रमासाठी सन्माननीय विचारपीठावरती उपस्थित असणारे कर्तव्यदक्ष प्रांत अधिकारी सन्माननीय पांगारकर मॅडम, आपल्या तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय शिरगावकर साहेब, आमच्या माळशिरस तहसीलचे सर्वात यंग आणि लाडके तहसीलदार सन्माननीय शेजूळ साहेब, माळशिरस पोलीस स्टेशनचे पी आय साहेब सन्माननीय पवार साहेब. ॲट्रॉसिटी ह्या शब्दाला महाराष्ट्रभर घेऊन जाणारे आणि ॲट्रॉसिटी म्हणजे काय हे खऱ्या अर्थानं समजावून सांगणारे एन डी एम जीचे राज्य महासचिव सन्माननीय वैभवजी गीते साहेब, माझे सहकारी सन्माननीय सरकारी वकील ॲडव्होकेट धाईंजे साहेब आणि विचारमंचावरती उपस्थित असणारे बी डी ओ सन्माननीय पवार साहेब, त्याचबरोबर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आमचे पोलीस पाटील, सरपंच आणि इतर सर्व बांधव. या ठिकाणी बार्टीच्या मार्फत अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद सुधारित कायदा एक दोन हजार पंधरा या कायद्याची जनजागृती व्हावी आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला आणि मला देखील हा कायदा समजून घेता यावा याच्यासाठी या कार्यशाळाचे आयोजन करणारे आमच्या अनुसूचित जाती जमाती दक्षता समितीचे सर्व मान्यवर. खरं तर मी माझं मनोगत सुरुवात कर करण्यापूर्वी एका शाहिरांची चार ओळी आहेत ते मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे वाटतं. कसेल त्याची जमीन आता होता होत नाही, कसेल त्याची जमीन आता होता होत नाही, शिवता शिवत जातीवाद जाता जात नाही, शिवता शिवत जातीवाद जाता जात नाही. अजून का व दलितांच्या रोज वस्त्या जळतात, अजून का ओ दलितांच्या रोज वस्त्या जळतात, मारपीट बलात्कार राजरोस घडतात, मारपीट बलात्कार राजरोस घडतात. ह्यो रानटी जुलूम कसा डोळ्यांनी बघावा, ह्यो रानटी जुलूम कसा डोळ्यांनी बघावा, भीमाईच्या सपनांचा तो चुराडा का व्हावा, भीमाईच्या स्वप्नांचा तो चुराडा का व्हावा.
अशा गटाई मला का रागात पेटत नाही, अशा गटाई मला का रागात पेटत नाही, आणि हिंसा की अहिंसा ह्यो वाद मिटत नाही. असं मुडदाड होऊन जगण्यापरी, असं मुडदाड होऊन जगण्यापरी देह ह्यो त्यागावा, देह ह्यो त्यागावा, नाहीतर आपला इन इमान जागावा. देह ह्यो त्यागावा, नाहीतर आपला इमान ह्यो जागावा. या कवितेनं शाहीर शीतलताई साठे यांचे हे शब्द आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांनी खरंच त्यांच्या या काव्यपंक्तीतून असं मुर्दा मुदड मुडदा म्हणून जगण्यापेक्षा ह्यो देह त्यागावा नाहीतर आपला इमान जागावा असं सूचित केलेलं आहे.
शाहीर शाहीर शीतलताई साठे.
असं सूचित करण्यापाठीमागं असं सूचित करण्यापाठीमागं गेल्या चौऱ्याहत्तर वर्षामध्ये, भारतीय स्वातंत्र्याच्या चौऱ्याहत्तर वर्षामध्ये आपण बघतोय की गावोगावी ज्या पद्धतीनं दीनदलितांवरती, गोरगरिबांवरती अन्याय अत्याचार होत होते आणि वाढत होते, त्याच्यावरती एक प्रभावी उपाययोजना करावी म्हणून सन एकोणीसशे एकोणनव्वद साली हा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आला. कायदा आला, परंतु कायद्याबाबत लोकांमध्ये तेवढी जागरूकता नसल्यामुळं आम्हाला दोन हजार पंधरा पर्यंत नक्की कायदा काय हेच आमच्या सर्वसामान्य माणसांना तर सोडा, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा मी जबाबदारीने सांगतोय की खरंच त्याबाबत तेवढी जागरूकता आणि माहिती नव्हती. आणि दोन हजार पंधरा साली ज्यावेळेस त्यामध्ये सुधारणा आली आणि त्या सुधारणेमध्ये ज्या गोष्टी पूर्वीच्या कायद्यात नव्हत्या त्या ॲड केल्या गेल्या, त्या अर्थानं खऱ्या अर्थानं आता कुठंतरी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याला मी म्हणतो की खऱ्या अर्थानं मान्यता प्राप्त झाली आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. व्हायचं काय, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आहे, काहीतरी कायदा आहे, असे ह्या देशामध्ये मोजता येणार नाहीत एवढे कायदे आहेत आपल्याकडे. ह्या देशामध्ये मोजता येणार नाहीत एवढे कायदे आहेत. अगदी कुठं थुकावं, कुठं बिडी ओढू नये ह्याच्यापासून ते काही करावं आणि काही करू नये ह्या सगळ्या गोष्टीसाठी कायदा आहे. असाच हा एक कायदा एकोणनव्वदला आला, परंतु अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरचा जो अन्याय अत्याचार होत होता तो काही कमी झाला का? नाही झाला. त्यांच्यासाठी त्यांना संरक्षण देण्यासाठी हा कायदा आला, मग त्यांना संरक्षण मिळालं का? तर नाही मिळालं. मग काय काय करणं गरजेचं होतं? तर दोन हजार पंधराच्या ह्या कायद्याने ते सांगितलं. पूर्वी व्हायचं कसं की सामाजिक कार्यकर्ता जर पोलीस स्टेशनला गेला आणि साहेब हा अनुसूचित जाती जमातीचा माणूस आहे, तुम्ही ह्याची तक्रार लिहून घ्या, ह्याच्यावरती जातीय अत्याचार झालाय, ह्याची तक्रार लिहून घ्या.
सगळ्यात अगोदर आमचा संघर्ष तिथं सुरू व्हायचा. पोलीस म्हणायचे, तू कोण, तुझा नातेवाईक आहे का, फिर्यादीने सांगू दे, तुला त्याची मदत घेता येईल का, कायद्यामध्ये तशी तरतूद आहे का, तुझी तक्रार द्यायची तर ती तुला द्यायची, फिर्यादीला, तुला सामाजिक कार्यकर्त्याची मदत घेता येणार नाही असं सांगितलं जायचं. आणि मग असं सांगितलं की आधीच ज्याच्यावर अन्याय अत्याचार झालाय अशा समोर पोलिसी खाक्याच्या मध्ये मोठ्या आवाजामध्ये पोलिसांनी बोलल्यानंतर त्या बिचाराला जे घडलंय ते पण सांगता येत नसायचं आणि फॅक्ट होती. आणि मग काय व्हायचं, जे घडलंय ते खरंच रेकॉर्डवर येत नसायचं. आणि वकील साहेबांनी सांगितलं ना पॉईंट तीन टक्के त्यातला शिक्षेचं प्रमाण आहे, त्याला कारण हे होतं की जो अत्याचार घडलाय तोच रेकॉर्डवर येत नव्हता आणि तो रेकॉर्डवरच आला नाही तर त्याच्यामध्ये शिक्षा लागणार कशी, ही फॅक्ट होती. मग व्हायचं काय, आता या दोन हजार पंधराची जी अमेंडमेंट आली ना, ह्याच्यामध्ये ह्या कायद्यामध्ये अशी सुधारणा आली की फिर्याद दाखल करण्यापासून अगदी त्या केसचा निकाल लागेपर्यंत त्या फिर्यादीला सामाजिक कार्यकर्त्याची मदत घेता येईल असं कायद्यातच आलं. आता ह्या कायद्यातच आलं. मग असं जर कायद्यात आलं असेल तर आता पोलिसांना म्हणता येत नाही ना तुम्हाला की कार्यकर्ता बाहेर काढा आणि तुमची फिर्याद द्या, लक्षात घ्या. त्यामुळं कुठंतरी जे रेकॉर्डवर येत नव्हत्या तक्रारी ते आताशी रेकॉर्डवर यायला सुरुवात झाली. मग आता पुढं काय होतं, ह्या कायद्यामध्ये असं सांगितलंय, जर गुन्हा घडला तर चोवीस तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांनी व्हिजिट दिली पाहिजे, त्या स्पॉटला गेलं पाहिजे. जर जळीत प्रकरण असेल, घर जळालं असेल तर त्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था केली पाहिजे. जर अन्याय अत्याचार झाला असेल तर त्या ठिकाणी त्यांना महिनाभर पुरेसं पडेल एवढं अन्नधान्य, कपड्याची व्यवस्था केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या कायद्यामध्ये नमूद आहेत. ह्या कायद्यामध्ये पुढं असंही सांगितलंय, जर ॲट्रॉसिटीची केस दाखल झाली असेल आणि त्या फिर्यादीला किंवा त्या फिर्यादीतल्या ज्यानं फिर्याद दिली त्याच्या नातेवाईकांना किंवा ती घटना बघणाऱ्या साक्षीदारांना जीवाला धोका असेल तर त्यांना संरक्षण सुद्धा पुरवलं पाहिजे, अशा ह्या कायद्यात तरतूद आहे. आता ह्या तरतुदी आल्या, परंतु त्याची अंमलबजावणी देखील झाली पाहिजे. अजून एक तरतूद आहे मॅडम, ह्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की ॲट्रॉसिटीचा जर गुन्हा दाखल झाला तर त्यातले जे स्पॉट व्हिजिट आहेत, पंचनामा आहेत, साक्षीदारांचे जबाब आहेत, हे सगळं व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग झालं पाहिजे. हे व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग झालं पाहिजे. पण दुर्दैवानं ते आपल्याकडे होत नाही, होत नाही. त्याला कारण असं आहे की कायद्यामध्ये तरतूद आहे, परंतु ते सगळं करण्यासाठी जे आपल्याकडे व्हिडिओ शूटिंग किंवा त्याच्यासाठी लागणारी सामग्री आहे त्याची कुठलीही आर्थिक तरतूद अद्याप झालेली नाही. परंतु मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटेल की माळशिरस तालुक्यामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये एक दांडोरे म्हणून एक पक्षकार होते पिलीव परिसरातले, तर त्यांच्या केसमध्ये ते एकमेव केस होती की ज्याच्यामध्ये डी वाय एस पी साहेबांनी पूर्ण तपास हा ऑडिओ आणि व्हिडिओग्राफमध्ये केलेला होता आणि ती केस मी चालवली होती. आणि फक्त ऑडिओ आणि व्हिडिओग्राफ पोलिसांनी केलेला तपासच नाही, तर कोर्टामध्ये जे प्रोसिडिंग झालं त्याच्यामध्ये जे जामीन अर्ज झालं, युक्तिवाद झालं, त्याचे सुद्धा ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं ती एकमेव केस सोलापूर जिल्ह्यातली असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
त्याचा उपयोग काय होतो?
त्याचा उपयोग एकच होतो, लक्षात घ्या, जर खरंच पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली असेल, नव्याण्णव टक्के केसेसमध्ये ते देतातच, अपवाद सोडला तर, परंतु जर दिली असेल तर एक्झॅक्ट ते काय होतं, घटनास्थळावरती काय होतं, काय जप्त केलं, ती पूर्ण प्रोसिजर लिगल झाली का, हे सगळं कोर्टाला बघता येतं. दुसरी गोष्ट, जे साक्षीदार जाब जबाब देतात ते ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्ड केलेले असतात, त्यामुळे जरी त्यांच्या जबाबामध्ये भविष्यामध्ये जरी काही चुका झाल्या तर त्या पहिला जो दिलेला जबाब आहे ऑडिओ आणि व्हिडिओ तो पासष्ट बी प्रमाणे सर्टिफिकेट सह सादर केलेला असल्यामुळं तो कोर्ट तो पुराव्याकामी विचारात घेतो, असा त्याचा आपल्याला त्या ठिकाणी उपयोग होतो. आता ह्याच्यामध्ये पुढं काय होतं ते मुख्य विषयाला येऊया आपण. हे झालं केस दाखल झाल्यानंतर काय करायला पाहिजे, पण केसच दाखल होऊ नये किंवा अन्याय अत्याचारच घडू नये याच्यासाठी काय, हे जे बार्टीने आयोजित केले ना तुमच्यासाठी, विशेष करून पोलीस पाटील आणि सरपंच, पोलीस पाटील आणि सरपंच ह्या महसूलच्या महत्वाच्या गोष्टी किंवा महत्वाचे दुवे आहेत असं मी म्हणतो. कारण कुठलाही गुन्हा घडणार आहे ह्याची जर सगळ्यात पहिली खबर गावामध्ये कुणाला लागत असेल तर मला असं वाटतं ती पोलीस पाटलाला कळत असते, कारण गावामध्ये बारीक सारीक हालचाली ह्याच्यावरती विशेष लक्ष ह्या पोलीस पाटलांचं असतं. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा होतो म्हणजे काय वेगळं होत नाही, लक्षात घ्या. गुन्हा हा बाकीच्यांसारखाच असतो, गुन्हा हा बाकीच्यांसारखाच असतो, फक्त होतं काय की एखाद्या अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीनं किंवा व्यक्तीला अनुसूचित जाती जमातीत नसलेल्या दुसऱ्या जातीच्या व्यक्तीनं जर एखादा त्याच्यावरती अत्याचार केला असेल आणि तो जातीय अत्याचार केला असेल तर तो ह्या कलमाखाली किंवा गुन्हा दाखल केला जातो, जे कलम तीन मध्ये दिलेले विविध गुन्हे आहेत. आता ते विविध गुन्हे कुठले आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याकडे ते घडत नाही, परंतु विदर्भामध्ये त्या बऱ्याच गोष्टी घडतात. जे मलमूत्र वगैरे असतं ते अनुसूचित जातीच्या लोकांना उचलायला लावणं, खायला भाग पाडणं किंवा जे मलमूत्र कचरा जाणीवपूर्वक त्याच्या घराच्या शेजारी नेऊन टाकणं, त्याच्या दारात नेऊन टाकणं किंवा शौचालयाचं पाणी जाणीवपूर्वक त्याच्या घराकडे सोडणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या ह्या नवीन कायद्याप्रमाणे अ, ॲट्रॉसिटीचा गुन्हा म्हणून समजलेले आहे. ह्याच्यामध्ये अजून काय समजलेलं आहे लक्षात घ्या. अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीची जर शेती जर शेती कुठल्या अनुसूचित जाती जमातीच्या नसलेल्या व्यक्तीनं बळकवण्याचा प्रयत्न केला बेकायदेशीरपणे किंवा त्याच्यामध्ये अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्यावरती मालकी हक्क सांगायला चालू केले आणि त्याला बाहेर काढायला चालू केलं तर तो सुद्धा गुन्हा ह्या कायद्याखाली शिक्षेस पात्र आहे. त्याचबरोबर त्याला इतकं टॉर्चर करायचं की त्याला घर घर सोडून गाव सोडून जायला भाग पडायचं. आणि ह्या गोष्टी एका दिवसात घडत नसतात, लक्षात घ्या. पोलीस पाटलांनी विशेषतः ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. जर अशा गोष्टी तुमच्या निदर्शनास येत असतील तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांकडे किंवा पोलीस जवळच्या पोलीस स्टेशनला ह्या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या पाहिजेत आणि त्यांनी ह्या जे आमचे दक्षता समितीतील सदस्य आहेत किंवा सन्माननीय त्यावरील जे अधिकारी आहेत त्यांच्या निदर्शनास आल्या तर आपल्या भागामध्ये असा कुठल्याही प्रकारचा ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा घडण्यापासून तुम्ही त्यांना थांबवू शकताय. तुमच्या लक्षात आलं, तुम्ही जर वरिष्ठांना कळवलं आणि ह्यांनी त्यावर योग्य कारवाई केली तर शंभर टक्के आपण आपल्या भागामध्ये असा ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा घडण्यापासून थांबवू शकतोय आणि त्याचसाठी ह्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये अजून काय येतं तर इलेक्शन. इलेक्शन हे सरपंचाशी निगडीत आहे. सरपंचांनी या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे की ॲट्रॉसिटी ऍक्ट खाली एखाद्या व्यक्तीला इलेक्शनला उभा राहा, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीला निवडणुकीसाठी उभा राहा किंवा उभा राहू नको म्हणून फोर्स करणं हे देखील ॲट्रॉसिटी खाली गुन्हा आहे. किंवा तू मलाच मतदान कर, त्याला मतदान करू नको असं फोर्स करणं सुद्धा ह्या ऍक्ट खाली गुन्हा आहे. ह्या गोष्टी सरपंचांनी सुद्धा आपल्या परिसरामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. ऐंशी टक्के प्रकरणामध्ये राजकारण आणि राजकारणावरून हे गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण असतं. त्यामुळं सरपंचांनी या ठिकाणी एक मानवतेचा दृष्टिकोन ठेवून आपल्या भागामध्ये ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा घडू नये याच्यासाठी आपण एक सामाजिक दृष्टिकोन करून त्या लोकांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन किंवा सकारात्मक बाजू त्यांना समजावून सांगून ह्यापासून परावर्तित करणं गरजेचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त जाता जाता तुम्हाला एक छोटीशी दोन मिनिटाची गोष्ट सांगून जाणार आहे. गोष्ट अशी आहे, लक्षात घ्या, एक घोड्याचा बाजार असतो. आपल्या अकलूजला भरतो ना तसला एक मोठा घोड्याचा बाजार भरलेला असतो आणि त्या घोड्याच्या बाजारामध्ये माझ्यासारखा एक सामान्य माणूस घोडा खरेदी करायला म्हणून जातो. मग असे बरेचसे घोडे त्या ठिकाणी लागलेले असतात. त्या घोड्यांकडे बघितल्यानंतर एक चांगला काळ्या रंगाचा घोडा दिसतो त्या व्यक्तीला आणि तो जाऊन त्या माणसाला विचारतो की ह्या घोड्याची किंमत काय.
तो म्हणतो ह्या घोड्याची किंमत पन्नास हजार रुपये. अरे म्हणतो घोडा तर चांगला वाटतोय, घेऊ का? पण नाही म्हणतो अजून एखादा बघू. थोडंसं पुढे जातो, त्याला अजून एक थोडासा तांबड्या रंगाचा घोडा दिसतो. ते त्याला म्हणतो मालकाला की ह्या घोड्याची किंमत काय? तो म्हणतो ह्या घोड्याची किंमत एक लाख रुपये. अरे म्हणतो हा काळ्या घोड्यापेक्षा तर हा तांबडा घोडा चांगला वाटतोय, एक लाख जातील, घेऊन टाकू का? नको म्हणतो, जरा थोडासा अजून पुढे बघूया. अजून थोडंसं पुढे जातो, एक मस्तपैकी सुंदर असा पांढऱ्या रंगाचा केस वगैरे कातरलेला जबरदस्त घोडा त्या ठिकाणी त्याला दिसतो. तो म्हणतो ह्या घोड्याची किंमत काय? तो म्हणतो ह्या घोड्याची किंमत चाळीस लाख रुपये. किती? चाळीस लाख रुपये. अरे म्हणतो मी आता बघितला काळा घोडा बघितला पन्नास हजार रुपये, तो तांबडा बघितला एक लाख रुपये, तुझ्या घोड्यात एवढं काय विशेष आहे की त्याची किंमत चाळीस लाख रुपये? तो म्हणतो साहेब हे असला तसला घोडा नाही, ही जी घोडा आहे ना ही घोडा, ह्या घोड्याच्या जर मनात आलं ना काय एका तासात तुम्हाला अकलूजमधनं पुण्याला घेऊन जातोय, एवढा फास्ट पळतोय. ह्याच्या जर मनात आलं ना अडीच तासामध्ये तुम्हाला मुंबईला घेऊन जातोय, आणि ह्याच्या जर मनात आलं तर तुम्हाला आठ तासामध्ये दिल्लीला घेऊन जातोय. अरे म्हणतो एवढा चांगला घोडा आहे, मग एवढा चांगला घोडा आहे तर गड्या तू विकतो कशाला? एवढा चांगला घोडा आहे तर तू विकतो कशाला? नाही म्हणलं साहेब ह्याच्या मनात आणलं तर तासात पुण्याला नेते, दोन अडीच तासात मुंबईला नेतंय आणि आठ तासात दिल्लीला नेतंय, पण अडचण ही आहे की मनातच आणत नाही. अडचण ही आहे की मनातच आणत नाही. आणि तशीच काहीशी अवस्था आपल्याला ह्या प्रशासनामध्ये दिसून येते. आपल्या प्रशासन चांगलं आहे आणि तुम्ही सगळे पण चांगले आहात. जर आपण मनात आणलं तर एकही ॲट्रॉसिटीची केस, एकही ॲट्रॉसिटीची केस आपण आपल्या तालुक्यात घडू शकत, घडू देऊ शकत नाही, एवढी पॉवर तुमच्यामध्ये आणि प्रशासनामध्ये आहे. फक्त या ठिकाणी मी एकच इच्छा व्यक्त करतो की तुम्ही मनात आणलं पाहिजे, एवढी या ठिकाणी इच्छा व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.